विवाह जमण्यासाठी काही उपाय आहे का? महत्वाचा प्रश्न आहे, कारण हल्ली मुलामुलींचे विवाह जमत नाही, फार मोठ्या अडचणींना त्यांना सामोरं जावं लागतंय. अगदी पस्तीसशे चाळीसशे ओलांडली तरी विवाह जमत नाही, काही लोकांचे जमतच नाही, फार मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागतंय. त्यामुळे याच्या आधी आपण Adhyatma Vidnyan Parampara या नावाच्या यूट्यूबवरती आपल्या चॅनलवरती आपण विवाह समस्या हा एक आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तो आधी अवश्य पाहावा आणि तो पाहिल्यानंतर मग आज मी काय सांगणार आहे तो हा त्याचा सेकंड भाग असेल असं समजून मग याचा उपयोग करावा, परंतु आधी तो अवश्य पाहावा. विवाह का जमत नाहीत, त्याच्या अडचणी काय आहेत ते त्याच्यामध्ये सविस्तर आपण उत्तरं दिलेली आहेत. त्यामुळे आपण तो आधी व्हिडिओ पाहावा आणि नंतर मी आज काय सांगतोय, उपाय सांगतोय, त्याला फॉलो करावे. विवाह का जमत नाही त्याच्यामध्ये थोड्याशा अडचणी येतात आणि त्या घराण्याच्या अडचणी असतात, त्या काय असतात ते समजून सांगतो. जसं एखादं चार पाच वर्षाचं बाळ शाळेत जातं आणि ते रडत रडत रस्त्यावर येतं. आता ते बाळ रडत रडत रस्त्यावर आल्यानंतर त्यांनी जायचं कोणाकडे, तर ते अर्थातच आई आणि वडिलांकडे जाणार. पण त्याला आई आणि वडील दिसलेच नाहीत किंवा त्यांना माहीतच नसतील तर ते रस्त्यावरती तसंच रडत राहणार. तशीच काहीशी आपली अवस्था झालेली असते. आपल्या आयुष्यामध्ये आपल्या घराची समृद्धी, सुखशांतीसाठी आणि विवाह होऊन पुन्हा संतान प्राप्तीसाठी सगळ्यात आधी आपल्याला कुलदेवीची आणि कुलदेवाची आवश्यकता असते. आणि कुलदेवीचा आणि कुलदेवाचा कुलाचार न झाल्यामुळे त्या घराण्यावरती दैविक कोप होतो, दैविक आशीर्वाद मिळत नाही. त्यामुळे त्या घराण्यात मुली पळून जातात, त्या घराण्यात विवाह होत नाही, झाली तर टिकत नाही, संतान प्राप्ती होत नाही, मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागतं. म्हणून सगळ्यात आधी ज्या घराण्यात मुलांचे विवाह जमत नाही त्यांनी सगळ्यात आधी कुलदेवीचा आणि कुलदेवाचा सन्मान करावा. कुलदेवीचा कुलदेवाचा सन्मान केल्यानंतर बऱ्याच अडचणी दूर होतात. त्यातूनही अजून उपायच पाहिजे असेल तर उपाय सांगतो. समजा मुलाचे किंवा मुलीचे विवाह जमवायचे असतील तर एक खंडोबा आणि तुळजाभवानी हे आपलं कुलदेवी आणि कुलदैवत जवळजवळ सर्वांचं आहे. काही लोकांचं दुसरं जरी असलं तरी सुद्धा विवाह जमत नाही म्हणून हा तोडगा म्हणून एक उपाय करावा आपण. प्रत्येक मुलीला किंवा मुलाच्या हातून खंडोबाला बाशिंग बांधावं रविवारच्या दिवशी. दोन बाशिंग मिळतात, एक जोडी असते ते दोन बाशिंग म्हणजे एक जोडी, एक सरस्वतीचं आणि एक गणपतीचं, असं ते दोन एक जोडीच असते. ते एकच बाशिंग म्हणावं त्याला. ते बाशिंग न्यायचं रविवारच्या दिवशी खंडोबाला बांधायचं आणि खंडोबाला विवाह जमण्यासाठी विनंती करायची. हा एक उपाय आहे.
मुलींसाठी ज्यांचा विवाह जमत नाही त्या मुलींनी सोमवारचे सोळा सोमवारचे व्रत सांगितले आहेत शास्त्र पुराणामध्ये, त्याप्रमाणे करावे, पटकन विवाह जमतात. मुलींच्या बाबतीत थोडंसं सोपं आहे विवाह जमवण्यासाठी, परंतु मुलाच्या बाबतीत मात्र थोडंसं आता काळानुरूप आलेल्या मोठ्या अडचणी पण आहेत. आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये स्त्री भ्रूण हत्या झाली आणि त्यात मुली सोनोग्राफी करून मुलींना मारलं गेलं आणि फक्त मुलंच जन्माला आली. त्यामुळे आता मुलींची संख्या मोठ्या प्रमाणात घटलेली आहे, त्यामुळे मुलं खूप आहेत, त्यामुळे सुद्धा विवाह जमण्यासाठी मोठ्या अडथळे आलेले आहेत. परंतु आता इथून पुढचा काळ सुकाळ येईल. अजून साधारणपणे दहा पंधरा वर्षानंतर एका मुलाच्या मागे तीन मुली असतील. आता मात्र मोठी अडचण आहे, आता जवळजवळ इक्वल आहे. त्यामुळे एका मुलाला जरी एक मुलगी म्हटलं तरी पूर्वी पार काळापासून परंपरेनुसार चालत आलेल्या काळानुसार पूर्वीच्या काळी एका राजाला तीन तीन चार चार पाच पाच राणी होत्या. सर्वसाधारण सरदार असला तरी त्याच्या तीन तीन पत्नी असायच्या. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये दोन दोन तीन तीन बायका करायची पद्धत होती. मग त्यावेळेला एवढ्या मुली यायच्या कुठून? तर याचा अर्थ आहे पूर्वीच्या शंभर वर्षाचा किंवा पन्नास वर्षाचा पूर्वीचा काळ एका मुलामागे तीन मुली जन्माला येत होत्या. आता मात्र नव्वदच्या दशकामध्ये स्त्री भ्रूण हत्या झाल्यामुळे आता मुली तेवढ्या उपलब्ध नाहीत. आता जेव्हा आमच्याकडे कुंडली बनवण्यासाठी जर नवीन बालकाचा जन्म झाला तर जवळजवळ मुलाच्या पत्रिका येतच नाही, तीन मुलींच्या येतात तेव्हा एखाद्या मुलाची पत्रिका बनवण्यासाठी येते. म्हणजे याचा अर्थ मुली आता संख्या इक्वलायझेशन व्हायला सुरुवात झाली आहे. म्हणजे पुढे येणाऱ्या दहा ते वीस वर्षानंतर विवाह समस्या कायमस्वरूपी मिटलेली असेल. तोपर्यंत कुलदेवीचा कुलदेवाचा सन्मान करावा आणि खंडोबाला बाशिंग बांधल्यानंतर बानाई खंडोबा शरणम मम मुलांनी किंवा मुलींनी हा सव्वा लाख मंत्र जपायचा, कोणत्याही वेळेत जपला तर चालेल. आणि खंडोबाला सांगायचं की माझा विवाह कोणत्याही परिस्थितीत होऊ दे, विवाह होतो. आणि आई वडिलांनी आई वडिलांनी काय करायचं तर गणेश पार्वती शरणम मम हा मंत्र म्हणायचा. मुलीचा विवाह होण्यासाठी असो किंवा मुलाचा विवाह होण्यासाठी असो, गणेश पार्वती शरणम मम हा मंत्र म्हणायचा. आणि प्रदोष व्रत आईने किंवा वडिलांनी दोघांपैकी एकाने करायचं. ते संतान सुखासाठी असतं. संतान सुख जेव्हा आई वडिलांना मिळतं तेव्हा मुलांच्या आयुष्यामध्ये कोणतेही अडथळे येत नाही. त्यामुळे ऑटोमॅटिकली त्यांचे विवाह होणार, त्यांना संतान सुख मिळणार, त्यांची संतान प्राप्ती होणार, सुखसोयी त्यांच्या घराण्यामध्ये समृद्धी लाभायला सुरुवात होईल. तर अशा प्रकारे संतान सुख मिळण्यासाठी असो किंवा विवाह होण्यासाठी असो, आपल्याला आपल्या कुलदेवीचा आणि कुलदेवाचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. त्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय आपल्या आयुष्यात कोणतीही चांगली घटना घडू शकत नाही. किंबहुना आपल्याला विवाह न जमण्यासाठी पितृदोष सुद्धा मोठ्या प्रमाणात अडचणीचा ठरतो. तो मागच्या गुरुवारी आपण पितृदोष का होतो, कशामुळे होतो, त्याचं निवारण काय, तो व्हिडिओ बघावा. आपल्याला पितृदोष निवारणासाठी सुद्धा आपण रोज सकाळी आंघोळ करून जर दक्षिण दिशेकडे हात जोडून पितृदेव भव, सर्व पितर संतुष्ट असोत, सर्व मातृका संतुष्ट असोत, आनंदी असोत, प्रसन्न असोत, असं जर म्हटले, प्रार्थना केली आणि त्याच्यानंतर जर त्यांना मागितलं माझ्या मुलाचा विवाह होऊ दे, माझ्या मुलीचा विवाह होऊ दे, किंवा स्वतः मुलांनी मुलांनी असेल तर मुलांनी म्हणावं माझा विवाह होऊ दे, अशी जर प्रार्थना केली तर आपले पितर आपली इच्छा तृप्त करतात. तसेच कुलदेवी आणि कुलदेव आपल्याला आशीर्वाद देतात. आपल्या कुलदेवीच्या आणि कुलदेवाच्या आशीर्वादामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळते आणि आपल्या मुला मुलींचे विवाह जमतात आणि टिकून राहतात, सुख शांती मिळायला सुरुवात होते. म्हणून कुलदेवीचा आणि कुलदेवाचा सन्मान करणे तितकेच गरजेचं आहे. तर आज इथेच थांबूया.